कोजागिरी पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हटले जाते. या दिवशी आवर्जून काय करावे, कधी आहे पौर्णिमा, शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तर चला पाहूया. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णू भगवान यांचीही पूजा करण्याची परंपरा आहे. यावर्षी पौर्णिमा सहा ऑक्टोबरला शरद म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आहे. चंद्राची सुंदर प्रतिमा पाहायला मिळते या दिवशी. वर्षभरात फक्त एकदाच शरद पौर्णिमेला चंद्र हा सोळा कलांनी भरलेला असतो. कोजागिरी पौर्णिमेला केलेली लक्ष्मी पूजा विशेष मानली जाते. या दिवशी केलेल्या लक्ष्मीपूजनामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतीने होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, ऐश्वर प्राप्त होते. या दिवशी आवर्जून श्रीसूक्त, कनकधारा, महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र तसेच सहस्त्रनाम या आदींचे पठण करावे, ते शुभ मानले जाते. यावर्षी आश्विन महिन्यातील ही पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. याचा शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकूण एकोणपन्नास मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रोदय सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. प्राचीन मान्यतेनुसार या दिवशी खीर, मसाला दूध बनवले जाते आणि चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. चंद्राच्या प्रकाशात खीर किंवा दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म त्यामध्ये प्राप्त होतात आणि ते खाल्ल्याने लोक निरोगी राहतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मानसिक आजारामध्ये चंद्र हा मानाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. तर चंद्राच्या सोळा कला म्हणजे काय? चंद्राच्या सोळा कला म्हणजे गुण मानले जातात. प्रत्येक गुण हा एका कलेशी निगडीत असतो. तर सर्व सोळा कला एक आदर्श व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे आणि ते एका आदर्श व्यक्तिमत्वातच उपस्थित असतात. भगवान श्रीकृष्ण हे सोळा कलांचे एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात. आणि वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर कला म्हणजे प्रकाशाच्या त्या अवस्था ज्या चंद्र पृथ्वीवरून वेगवेगळ्या आकारात दिसतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमे नंतर कमी होत जातो. शरद पौर्णिमेला चंद्र इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो. या दिवशी चंद्राच्या किरणांमधून जणू अमृत पृथ्वीवर पडतं. हा दिवस आणखी विशेष म्हणजे लक्ष्मी देवी शरद पौर्णिमेला रात्री पृथ्वीवर येते अशी मान्यता आहे आणि म्हटले जाते. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करणाऱ्यांना लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. पद्मपुराणात असं वर्णन आहे की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे को जागरती असे लक्ष्मी म्हणते, म्हणजे कोण जाग आहे. म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी लक्ष्मीची शक्य होईल तेवढी पूजा आराधना करावी. त्यामुळे धनसंपत्ती समृद्धीचा लाभ होतो. मातेच्या स्तोत्रांचे पठण करावे तसेच वेगवेगळे जप करावे. माता लक्ष्मीला दूध खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. तर धनसमृद्धीसाठी या दिवशी ओम श्री महालक्ष्मी नमः या प्रभावी मंत्राचा जप आवर्जून रात्री या दिवशी करावा. त्यामुळे आर्थिक समस्या, पैसे कुठे अडकले असतील, उत्पन्न वाढणे या सगळ्यातून मार्ग निघतो. त्यामुळे अशा प्रकारे आवर्जून कोजागिरी पौर्णिमा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.